त्यांना विनंती केल्यावर, निवेदन दिल्यावर पण यांना जाग येत नाही. त्यांच्या मनाच्या मर्जीनं जिथं वाटते तिथं ते कचरा टाकतात. आता हा एवढा सुंदर रोड आहे, सगळे चांगले झाडं आहे, कॉलेजेस आहे आणि सगळा सुशिक्षित वर्ग या एरियात राहायला आहे, तरी त्यांनी या जागेवर कचरा डेपो तयार केलेला आहे. हा कचरा डेपो जास्त न वाढल्यापेक्षा आधीच त्यावर नियंत्रण केलेलं बरं, त्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं. आणि हे आंदोलन कुठल्याही एका पक्षाचं नसून हे आंदोलन आम्ही सर्व पक्षीय मिळून आम्ही आंदोलन केलं. या आंदोलन माध्यमातून आम्हाला हेच दाखवायचं होतं की आम्ही आमचे वैचारिक मतभेद जरी वेगवेगळे असले तरी आम्ही अमरावती हितासाठी, अमरावती या सुंदरतेसाठी आम्ही सगळे एका जागी यायला नेहमी अग्रेसर असतो आणि नेहमी तयारीत राहू आम्ही. आणि अशा गोष्टींचा विरोध आम्ही नेहमी करू. जे खरं आहे ते खरं आहे, जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. त्यामुळं इथं जे त्रास होऊन राहिला, या रोडले जे अतिक्रमण बसलेलं आहे, ते अतिक्रमण रात्री इथं कचरा आणून टाकतात, त्यांचे शिळं अन्न टाकतात. तुम्ही बघू शकता, मागच गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजच्या मुलींचं हॉस्टेल आहे, त्या मुलींना त्रास होत आहे, त्यांच्या स्वतः स्वतः कंप्लेंट आलेले आहे. एवढ्या चांगल्या रोडवर अर्ध्या रस्त्यात कचरा आणून टाकतात आणि जेव्हा त्यांना विचारपूस करण्यात म्हटलं जातं की तुम्हाला कोणाला कंप्लेंट करायची, कोणालाही कंप्लेंट करा, आम्हाला काही फरक पडत नाही, अशा प्रकारचे उद्धट उत्तर हे लोक देत असतात. त्यामुळे आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं. आणि यांच्या अधिकाऱ्यांच्या, मनपाच्या अधिकाऱ्यांचं जर आतापर्यंत बघितलं आपण, तर आम्ही जर समजा आंदोलन केलं तर आम्हाला म्हटलं जाते की तुम्ही आम्हाला जागा द्या. अरे, पगार तुम्ही घेऊन राहिले, आम्ही तुम्हाला जागा देणार आहे? आम्ही नागरिक, सामान्य नागरिक कोण आहे आम्ही? आणि यांचे जे हे लेटर लिहून देतात, हे वैद्यकीय अधिकाऱ्यांचं लेटर आहे, मला 1-1.5 वर्ष अगोदर लिहून दिलेलं. यावर कुठल्याही प्रकारचे ते लोक कारवाई करत नाही. आम्ही आज काढू, उद्या काढू, असं करून करून यांचे सगळे हे वारंवार धंदे चालू आहे आणि यांच्या मनानुसार हे लोक करतात. प्रत्येक वेळेस आम्हाला आंदोलन करावं लागते, प्रत्येक वेळेस आम्हाला चक्काजाम करावं लागतं आणि सर्व पक्ष म्हणून आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही पक्षाचं यात हे नाही आहे, कुठल्याही पक्षानं यात आम्हाला कोणालाही नेतृत्व द्यायचं नाहीये. तर प्रत्येक जणांनी आपलं अमरावती करून आम्ही एक नागरिक म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. पुण्याचे लोक जर पाहाल तुम्ही तर त्यांच्या शहराबद्दल ते लोक किती त्यांना आदर आहे. या आपल्या शहरात या गोष्टी होत का नाही? आज इथं यांनी कचरा आणून टाकला, सकाळी जाणारा अधिकारी वर्ग, सामान्य वर्ग इथून कचरा फेकून द्या या रोडवर. म्हणजे तुम्ही सुरुवात करून राहिले, लोक काय करणार आहे? तुम्ही लोकांच्या घरापर्यंत गाड्या पाठवा, लोक कचरा टाकणार नाही रोडवर.
तुमचं नाव?
माझं नाव वैभव बगने.